नमस्कार, महाराष्ट्राचा महासंग्राम ह्या नवराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. ह्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वत्र फिरत आहोत आणि मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आज मी आली आहे मुंबादेवी या मतदारसंघात आणि आज माझ्यासोबत आहे मैं महिला हूँ पर माल नहीं असं सडेतोड उत्तर देणाऱ्या आणि झाशीच्या राणीसारखी मुंबादेवीसाठी, मुंबादेवीकरांसाठी मी लढणार असं वक्तव्य ज्यांनी केलं आहे त्या म्हणजे शिवसेनेच्या उमेदवार शायना NC आज माझ्यासोबत आहे. तर चला, मुंबादेवीमधून त्यांना आमदारकी मिळणार का, त्या जिंकून येणार का, असे थेट प्रश्न आपण त्यांनाच विचारूया. मॅम, मुंबादेवी हा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघात प्रथम जे प्रश्न समस्या दिसतात ते म्हणजे रिडेव्हलपमेंट आणि महिलांची सुरक्षा, कामाठीपुरा हे सगळं परिसर येतो. तर कसं काय करणार आहात यासाठी?
ते दिवशी मी आले तुमच्या ऑफिसमध्ये आणि तेच सांगितलं की क्लस्टर रिडेव्हलपमेंट म्हणजे नक्कीच आम्हाला पाहिजे. 15 वर्ष काय तरक्की नाही, काय प्रगती नाही. आता तुम्ही बघा की एक अस्पताल नाही, एक स्कूल नाही, प्लेग्राऊंड तर सोडा, कारण काय ओपन स्पेस आहेच नाही. परंतु तुम्ही महिलांना शिक्षा नाही देणार, पुरुषला जे सिनियर सिटीजन्स आहे त्यांना फक्त आय अस्पताल एक होते कमाटीपुरामध्ये, ते पण बंद केलं. 10वी गलीमध्ये एक मटर्निटी वॉर्ड होतं, ते पण बंद केलं. तर काय आहे प्रगती, काय आहे रूपरेखा? आणि जे कमाटीपुरा असो किंवा उमरखाडी किंवा कुंभारवाडा, काहीच प्रगती नाही. तर त्याचं मतलब हेच आहे ना की आम्ही येताना काय करू, परंतु आम्हाला पूर्ण पिढीसाठी विचार करायचा आहे आणि ते पिढीसाठी पैसे न घेतात आम्हाला वोट करायचं आहे.
मॅम, तुमच्या विरुद्ध अमीन पटेलजी आहे. आज तुम्ही प्रचार करताय, लोकांमध्ये फिरताय, कसा त्यांचा पाठिंबा आहे, कसं काय जाणवतंय?
बघा, मला वाटते की खूप लोक आहेत जे तुष्टीकरणच्या राजकारण करतात. तुष्टीकरण म्हणजे फक्त अपीजमेंट पॉलिटिक्स. मला तुष्टीकरणच्या राजकारण नाही करायचं, मला फक्त प्रगतीचं राजकारण करायचं आहे. आणि प्रगतीमध्ये हेच एक लक्ष आहे आमचं की आम्ही जिंकू आणि काम करू. कौम की राजनीती नहीं, काम की राजनीती, काम के ऊपर फोकस.
तुमचं वक्तव्य आहे मैं महिला हूँ माल नहीं आणि मुंबईकरांसाठी म्हणजे हे मुंबादेवीकरांसाठी झाशीच्या राणीसारखी मी लढा देईन, तर त्याबद्दल काय सांगाल?
मी आहेच झाशी की राणी, कारण हे ते क्षेत्र आहे जे सगळ्यांनी सांगितलं नाही आम्हाला नाही लढायचं आणि मी सांगितलं मी लढणार. पण लढणार आणि जिंकणार त्यासाठी लोकांचा पाठिंबा पाहिजे, महिलांचा पाठिंबा पाहिजे, युवांचा पाठिंबा पाहिजे. आणि मला वाटते की वोट तेव्हाच होईल जेव्हा पूर्ण प्रमाणे वोटिंग पर्सेंटेज पण वरती करायचं आहे आणि हेच बघायचं आहे की कसं हे ट्रान्सलेट करून दाखवायचं की आदरणीय एकनाथ शिंदेजीचे इतकी काम आहे, इतकी कल्पना आहे मुंबईसाठी आणि तेच प्रमाणे आम्हाला पण काम करायचं.
तुमच्यावरती ट्रोल केलं गेलं होतं या निवडणुकीच्या वेळेला, त्याबद्दल काय सांगाल?
ट्रोल केलं की नाही केलं, मला काम करायचं आहे. 20 वर्ष माझं ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि ते मुंबईसाठीच आहे. माझी संस्था मुंबई माझी लाडकी, एकच आमचं लक्ष आहे की महिला हो किंवा युवा, त्यांना घेऊन पर्यावरणवरती फोकस करायचं आहे. साफ स्वच्छ भारत आणि साफ स्वच्छ मुंबई, इको फ्रेंडली गणपती. तर सामाजिक क्षेत्रामध्ये खूपच काम आहे. जायंट्स वेलफेअर फाउंडेशन आहे आमचं आणि त्याप्रमाणे हे एक मॉडेल कन्स्टिट्युन्सी करायची गरज आहे.
एक जाता जाता शेवटचा प्रश्न घेते, राजकारणात तुमची सुरुवात कशी झाली? थोडासा इतिहास तुमच्याबद्दल कळाला तर.
20 वर्ष झाले मला राजकारणमध्ये. I am a student of political science and law आणि माझे वडील नेहमीच सांगायचे की तुमचं नाव आहे Shaina NC, but you have to stay Shaina non corrupt. आणि मला पैसे नाही पाहिजे राजकारणमध्ये, कारण माझं प्रोफेशनल बॅकग्राऊंड आहे. प्रोफेशन आम्ही नक्कीच बघू, तेच पॅशन, परंतु politics is a way of giving back to society. आणि त्यासाठी मी हेच विनंती करणार की मा मुंबादेवीचे आशीर्वाद घेऊन तुम्ही सगळं बाहेर या, वोट करा प्रगतीसाठी, परिवर्तनसाठी आणि एक छान मुंबादेवीसाठी.
Thank you, खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
Thank you.
Thank you. अशाच मुलाखतींसोबत पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत NavaRashtra मुंबईमधून मी माधवी वाडकर, कॅमेरामॅन संकेत सोबत. धन्यवाद.